नमस्कार. सध्या सोशल मीडियावर एक बातमी भरपूर व्हायरल होताना दिसते. सोशल मीडियावर म्हणजे इंस्टाग्राम म्हणा, व्हॉट्सअप म्हणा, यूट्यूब म्हणा, अशा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर, फेसबुकसुद्धा, त्यावर एक बातमी भरपूर व्हायरल होताना दिसत आहे. त्याविषयीचे वेगवेगळे व्हिडिओ म्हणा, स्क्रीनशॉटसुद्धा व्हायरल होताना दिसत आहे. ती बातमी म्हणजे Smriti Mandhana आणि पलाश यांच्या लग्नाविषयीचे वेगवेगळे थेरी स्वतःच मांडताना दिसत आहे, ज्ञान पाजळताना दिसत आहे तिथे. आता काय खरं आहे, काय खोटं आहे, कशामुळे लग्न थांबलंय तो भाग वेगळा, परंतु वेगवेगळ्या थेऱ्या समोर येताना दिसत आहे आणि त्यामुळेच असं वाटलं की त्यावर व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. काय गोष्ट आहे ते जाणून घेऊया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बघूया. तर Smriti Mandhana आणि पलाश यांचं लग्न 23 नोव्हेंबर 2025 अर्थातच रविवारी लग्न होणार होतं. दुपारी हे लग्न होतं सांगलीमध्ये. संपूर्ण आपण कार्यक्रम बघितले, हळदीचे कार्यक्रम होते, वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होताना आपण बघितलेले आहे. तिथे क्रिकेट मॅच खेळतानाचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेले आहे. महिला क्रिकेट टीम सुद्धा आपल्याला त्या कार्यक्रमात आपल्याला तिथे दिसली. वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला व्हायरल होताना दिसले. परंतु लग्नाआधीच, म्हणजे लग्न दुपारी होतं त्याच्या आधीच स्मृतीच्या वडिलांची तब्येत बिघडली. एवढी बिघडली की तिथे ॲम्ब्युलन्स बोलावण्यात आली आणि नंतर मिळालेल्या माहितीनुसार त्यांना हार्ट अटॅक आलेला होता आणि एवढी तब्येत बिघडल्यामुळे त्यांना लगेच ॲडमिट करण्यात आलं आणि त्यामुळे लग्न थांबवण्यात आलं. आणि त्यानंतर अजून एक माहिती समोर आली त्याच दिवशी की पलाश याची सुद्धा तब्येत बिघडली, अत्यंत तब्येत बिघडल्यामुळे त्याला सुद्धा ॲडमिट करण्यात आलं. तर हा संपूर्ण हे रविवारी घडलं. आता लग्न त्यामुळे थांबवण्यात आलं. परंतु त्यानंतर काही स्क्रीनशॉट इथे दाखवतो तुम्हाला. हे स्क्रीनशॉट आहे जे की भरपूर व्हायरल होताना दिसत आहे. यामागचं सत्य असत्य गोष्ट बाजूला, परंतु ह्या स्क्रीनशॉट संपूर्ण व्हायरल करण्यात आला आणि यामध्ये सांगण्यात आलं की पलाश हा स्मृतीला धोका देतोय, त्याचं रिलेशनशिप दुसरीकडे चालू आहे, अशा वेगवेगळ्या बातम्या पसरताना आपल्याला दिसत आहे. आता याला ताकद किंवा या फोटोला जी पाठिंबा मिळाला तो एका गोष्टीमुळे, ती गोष्ट म्हणजे जर सांगायचं झालं तर स्मृतीने लग्नाचे संपूर्ण व्हिडिओ फोटो हे डिलीट केले. त्याच 2-3 दिवसाच्या आतच, म्हणजे रविवारी लग्न होणार होतं परंतु ही गोष्ट घडली आणि स्मृतीनं संपूर्ण व्हिडिओ फोटो डिलीट केले. एवढंच नाही तर महिला क्रिकेट टीमने सुद्धा काही व्हिडिओ टाकलेले होते आपल्या इंस्टाग्राम पेजवर, तर ते सुद्धा त्यांनी डिलीट केले आणि त्यामुळे ह्या गोष्टीला, ह्या स्क्रीनशॉटला हवा मिळाली एक प्रकारे की पलाश हा धोका देतोय. तर अशा गोष्टी रंगण्यात आलेल्या आहे. अजूनसुद्धा आपण व्हायरल व्हिडिओ बघू शकतो. परंतु जर आपण बघितलं तर एक अधिकृत प्रतिक्रिया म्हणू शकतो. पलाशच्या आईने एक अधिकृत प्रतिक्रिया दिली, ती बघूया. तर पलाशची आई म्हणाली की पलाश हा स्मृतीच्या वडिलाच्या भरपूर क्लोज होता, अत्यंत जवळचा होता आणि तेव्हा जी गोष्ट घडली, वडिलांची तब्येत बिघडली, त्याने स्वतः हा निर्णय घेतला की जोपर्यंत स्मृतीचे वडील ठीक होत नाही, लग्नात उभे राहत नाही, तोपर्यंत लग्न करणार नाही आणि त्यामुळेच लग्न पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता ही प्रतिक्रिया दिल्यानंतर सुद्धा पलाशला बदनाम करण्यात येते, जे की कोणताच आधार नसल्याने या संपूर्ण गोष्टी घडतात, जे की अत्यंत वाईट आहे. दुसऱ्याच्या गोष्टींमध्ये तोंड खुपसण्याची तर खरंच गोष्ट राहतच असते, परंतु भरपूर व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे, भरपूर गोष्टी घडताना दिसत आहे आणि त्यामुळे जी अधिकृत प्रतिक्रिया पलाशच्या आईने दिलेली आहे ती सांगणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आता आपण जर बघितलं तर स्मृतीच्या वडिलांची तब्येत चांगली आहे, त्यांना डिस्चार्ज सुद्धा मिळालेला आहे, तसंच पलाशची सुद्धा तब्येत चांगली आहे अशी माहिती मिळतीये. परंतु ह्या ज्या गोष्टी व्हायरल होत आहेत त्या स्क्रीनशॉटमध्ये आपण बघू शकतो, तिथे वेगवेगळ्या रिलेशनशिपबद्दल बोलण्यात आलेलं आहे, ते स्क्रीनशॉट आपण दाखवले आहे तुम्हाला. तर ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, परंतु सध्या हे संपूर्ण खोटं आहे. एक सांगायचं झालं तर हे संपूर्ण गोष्टी सध्या तरी खोटं आहे आणि या कारणांमुळे, तब्येतीच्या कारणामुळेच लग्न पुढे ढकलण्यात आलेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तसेच तुमची याबाबतची प्रतिक्रिया काय नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि आपलं चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.